दिवाळीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्र उजळून निघालेला असताना नवी मुंबईत मात्र दुर्दैवी घटना घडली आहे. वाशी आणि कामोठेत एका इमारतीला लागलेल्या आगीत सहा जणांचा होरपळून मृत्यू झाला आणि त्यामुळे मोठमोठ्या टॉवर्समधली घरं ही सुरक्षित नाहीत का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूया त्याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट.
जे घर काल दिव्याने उजळलं होतं त्याच घरात आज काळोख पसरलाय. जे कुटुंब दिवाळीची तयारी करत होतं त्या कुटुंबाची राख रांगोळी झाली आहे. नवी मुंबईच्या वाशीतील एम जी कॉम्प्लेक्समधील रहेजा रेसिडेन्सी सोसायटीत मध्यरात्री भीषण आग लागली. या आगीत चार जणांचा मृत्यू झाला असून दहा जण जखमी झालेत. मध्यरात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी इमारतीच्या दहाव्या मजल्यावर शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीनं अकराव्या आणि बाराव्या मजल्याला कवेत घेतलं. इमारतीत धूर पसरल्यानं रहिवाशांना बाहेर पडणं कठीण झालं. अग्निशमक दलाचे तब्बल चाळीस जवान आग विझवण्यासाठी आणि बचाव कार्यात सहभागी झाले. काहींना अग्निशमक दलानं सुरक्षा जाळ्यांचा वापर करूनच वाचवले. काहींना क्रेनच्या साह्यानं बाहेर काढण्यात यश आलं. सुंदर बालकृष्णन वय चव्वेचाळीस, पूजा राजन वय एकोणचाळीस, वेदिका बालकृष्णन वय सहा या कुटुंबाचा होरपळून मृत्यू झाला. बिचानाला खेळलेल्या कमला जैन वय चौऱ्याऐंशी यांना उठताच न आल्यानं त्यांचा मृत्यू झाला.
अचानक आग लग गई दसवें फ्लोर पे, तो ग्यारहवां और बारहवां फ्लोर तक गई। उसमें से टोटल मिला के चौदह लोग जख्मी हो गए और उसमें से चार लोग डेड हो गए। अभी जो जख्मी है वो एम जी एम हॉस्पिटल और फोर्टिस हॉस्पिटल में उपचार ले रहे हैं। उसमें से बहुत सारे डिस्चार्ज किए हैं। यहाँ की आग पूरी बुझ गई।
कामोठे येथील सेक्टर छत्तीस मधील एका इमारतीत लागलेल्या भीषण आगीमुळं मायलेकींचा मृत्यू झाला. आंबे श्रद्धा सोसायटीच्या रूम क्रमांक तीनशे एक मध्ये मंगळवारी पहाटे अचानक आग लागली. काही वेळातच ही आग संपूर्ण घरात पसरली. या घरातील तीन सदस्य बाहेर आल्यानं वाचले. आई आणि मुलगी होरपळून दगावल्या. सिलेंडरचा स्फोट झाल्यानं ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. कामोठ्यातील सेक्टर छत्तीस मधील आंबेश्रद्धा सहकारी सोसायटीतील रूम क्रमांक तीनशे एक मंगळवारी पहाटे आग लागली. आगीमुळे खोलीतील दोन सिलेंडरचा स्फोट झाला. अग्निशमक दलाला बोलवताच सहा वाजून आठ मिनिटांनी घटनास्थळी अग्निशमक दल दाखल झालं. या आगीतील इमारतीमधील सर्व रहिवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. खोली क्रमांक तीनशे एक मधील तीन सदस्य बाहेर निघण्यात यशस्वी झाले. मात्र आई आणि मुलीला घरातून बाहेर निघता न आल्यानं त्यांचा मृत्यू झाला. अग्निशमक दलाच्या जवानांनी खोली क्रमांक चारशे एक मधून तीन ते चार जणांना बाहेर काढलं.
दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्र उजळून निघाला असताना नवी मुंबईत मात्र दुर्दैवी घटना घडली. वाशीत चार तर कामोठेमधील दोन अशा सहा जणांचा होरपळून मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे नवी मुंबईवर शोककळा पसरली आहे. याच निमित्तानं इमारतींच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. शिल्पा नरवडे, pudhari news, नवी मुंबई.